Kolhapur शहरातील अगदी मध्यवर्ती भाग असलेला शाहूपुरी, मंगळवार पेठ, मिरजकर तिकटी परिसर, उमा टॉकीज आणि बागल चौकापासून ते नागाळा पार्कातील काही परिसराचा समावेश करून नवा प्रभाग क्रमांक चौदा तयार झालाय. काही ठिकाणी उच्चभ्रू वस्ती, काही ठिकाणी झोपडपट्टी आणि बहुतांश व्यापारी पेठ असलेल्या या प्रभागात प्रमुख मैदान, नाट्यगृह, व्यापारपेठ आणि वस्ती आहे. साहजिकच प्रत्येक घटकाच्या आणि भागाच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. प्रामुख्यानं अरुंद रस्ते, वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, सार्वजनिक अस्वच्छता अशा समस्या या प्रभागात दिसून येतात. तर वाढती दाटीवाटी पाहता Kolhapur ला एक सुनियोजित शहर असं रूप कधी मिळणार हा गंभीर प्रश्न जाणवतो. पाहुयात प्रभाग क्रमांक चौदाचा पंचनामा.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नव्यानं बनलेल्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये शहरातील अत्यंत वर्दळीचा भाग आहे. पूर्वीचा प्रभाग क्रमांक चौदा व्हीनस कॉर्नर, शाहूपुरी तालीम प्रभाग क्रमांक पंचवीस, यादवनगर प्रभाग आणि उद्यमनगर प्रभाग क्रमांक पस्तीस, दिलबहार तालीम प्रभाग क्रमांक चौतीस अशा पाच प्रभागातील परिसराचा नव्यानं बनवलेल्या चौदा क्रमांकाच्या प्रभागात समावेश आहे. यापूर्वी व्हीनस कॉर्नर प्रभागातून शिवसेनेचे राहुल चव्हाण, यादवनगर प्रभागातून माजी उपमहापौर शमा मुल्ला, दिलबहार तालीम प्रभागातून सचिन पाटील यांनी नेतृत्व केलं आहे. तर पूजा नाईक नवरे यांचा जुना प्रभागही आता याच नव्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये समाविष्ट झालाय. प्रभागाची एकूण मतदारसंख्या पंचवीस हजार दोनशे पासष्ट इतकी आहे. सध्या या प्रभागात दोन गटांसाठी खुला पुरुष, एक गट खुले महिला तर एक ओबीसी महिला यांच्यासाठी हा प्रभाग राखीव झालाय. खानविलकर पेट्रोल पंपापासून नागाळा पार्कातील काही परिसर, तिथून महावीर उद्यान, असेंब्ली रोड, त्रिवेणी हॉटेलच्या समोरून तारा टाईल्स मार्गे कोरगावकर कंपाऊंडपर्यंतचा परिसर या प्रभागात येतो. या प्रभागातील महावीर उद्यानाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. कधी काळी Kolhapur आतील सर्वात उत्तम असलेली बाग आता केवळ महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं समस्यांची आगर बनली आहे. इथल्या ओपन जिम साहित्याची दुरुस्ती करण्याची गरज आहे. तर कधी काळी इथं सुरू झालेली टॉय ट्रेन आता वर्षानुवर्ष बंद आहे.
अनेक झाडं वाळलेली आहेत. शाहूपुरीतील कोरगावकर कंपाऊंडमधील अंतर्गत रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. इथल्या गल्लीतील रस्त्यांना डांबरच लागलेलं नाही किंवा गटारीसुद्धा केलेल्या नाहीत. शिवाय अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसतात. कोरगावकर कंपाऊंड ते रेल्वे फाटकापर्यंत बहुतांश व्यापारी पेठ आहे, तर शाहूपुरी रेल्वे फाटकाच्या शेजारी असलेली भाजी मंडई याच प्रभागात येते. या भाजी मंडईत विक्रेत्यांना बसण्यासाठी योग्य जागा, डोक्यावर शेड देण्याची गरज आहे. शाहूपुरी भाजी मंडईत महानगरपालिकेच्या कसल्याही सुविधा नाहीत. अस्ताव्यस्त पार्किंग, दिवसेंदिवस वाढणारी विक्रेत्यांची संख्या यामुळं विक्रेते आणि खरेदीदार नागरिक असे दोन्ही घटक वैतागले आहेत. रेल्वे फाटक भाजी मंडईपासून बागल चौकापर्यंत आणि तिथून शाहू मिलच्या पूर्व हद्दीपर्यंत गेलेल्या रस्त्यावर अनेक प्रकारची दुकानं आहेत. पण दीर्घकाळ टिकणारे रस्ते कधी होणार, व्यवस्थित पार्किंग तळ कसे आणि कुठे उभारणार या प्रश्नांची उत्तरं आजवर कुणीही दिलेली नाहीत. शिवाय बागल चौक परिसरातील गटारींची स्वच्छता वेळच्या वेळी होत नाही. त्याचा प्रचंड त्रास व्यापाऱ्यांना सहन करावा लागतो.
माझे माझी एक विनंती आहे ही गटारी हे आम्ही हॉटेलचा धंदा इथं सहकारी करतो आहे. असलं पाणी घाण बिन येते, गटार तुंबलेले आहे. महिना महिनाभर लक्ष कोण देत नाही. रस्ता बघितलं तर असलं वाट लागले इथं, धाड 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 सगळे कंबराची कर्नाटक ते तुटा लागले तिथं. आणि पब्लिक का नाही इथं खायला येतच नाही. महापालिकेला विनंती आहे, आमचा कळकळून विनंती आहे, तर मी येऊन स्वच्छता ठेवायला पाहिजे एवढी.
शाहू मिलच्या पूर्व हद्दीपासून ते पांजरपोळ इमारतीपर्यंत रस्ते बऱ्यापैकी आहेत, पण पांजरपोळ संस्थेच्या परिसरात प्रचंड अस्वच्छता आणि दुर्गंधी जाणवते. तिथून यादवनगर परिसर सुरू होतो आणि अस्वच्छतेची तीव्रता वाढू लागते. शिवाय एम एस ई बीच्या ऑफिसपासून ते भारत बेकरीपर्यंतचा रस्ता म्हणजे डर्ट ट्रॅकसारखी अवस्था आहे. गेल्या कित्येक वर्षात या रस्त्यावर डांबर पडलेलं नाही. तसंच रस्त्याच्या दोन्ही बाजूला लागलेली जुनी स्क्रॅपची वाहनं कधी हटवली जाणार असा सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न आहे.
आम्ही यादवनगर येथे राहतो आहे. ह्या एरियात म्हणजे पांजरपोळ ते चांदणी चौक हा रोड कित्येक वर्ष झाला महापालिकेला सांगून पण अजून तो पेंडिंग आहे रोड. महापालिकेच्या महापालिकेला वारंवार आपण सूचना देऊन पण महापालिकेने हे काय रस्ता केलेला नाहीत. आणि थोडीफार गटरी मंजूर आहेत. महापालिका आम्हाला प्रत्येक वेळी म्हणत्या निधी आलेला नाही, निधी आलेला नाही. थोडी ड्रेनेजची पण समस्या आहे, थोडी गटरीची पण समस्या आहे. महापालिका वारंवार सूचना देऊन, वारंवार अर्ज वगैरे करून तरी पण महापालिकेने ह्यावर अजूनपर्यंत काहीही लक्ष दिलेला नाही.
यादवनगर हा झोपडपट्टीचा परिसर असून इथल्या पायाभूत सुविधांचे प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहेत. कचरा उठाव, अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याची टंचाई, सार्वजनिक शौचालयांची भीषण दुरावस्था, महिनोन महिने तुंबलेल्या गटारी आणि त्यातून सरपटणारे किडे हे चित्र कित्येक वर्षापासून कायम आहे.
महापालिका काहीच करत नाही काम. सध्या तरी रस्ते फुटलेले आहेत, गटारीचं काही व्यवस्थित काम नाही आहे आणि ग गटारीतनं घुशी पडतात, पाण्याची सोय नाही आहे, ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही आहे, स्वच्छता नाही आहे, जिथे तिथं कोंडाळे आहेत, कचरा रोज कचरा म्हणजे जिथं माणूस आहे तिथं कचरा आहे, पण तो कचरा काढायला महानगरपालिका सक्षम नाही आहे.
शौचालय जे आहे ना, त्या शौचालयाची अवस्था इतकी गंभीर आहे ना, फुटलेले आहेत, फुटलेले आहेत, असं धुवायला वेळेवर नसतात. कारण तिथं पाणी तर भरपूर आहे, पण कामगार सुद्धा व्यवस्थित येऊन ते स्वच्छ करून जात नाहीत आणि संडास असे फुटलेले आहेत, घाण सगळीकडेच आहे, गल्लीत एवढी दुर्गंधी आहे, गल्लीत भयंकर दुर्गंध दुर्गंधी पसरलेली आहे. त्याच्यामुळं गटरी वगैरे काय महानगरपालिकेचं काहीच काम तिथं नाही आहे. आणि किती वेळा आम्ही दोन तीन वेळा निवेदन सुद्धा दिलं महानगरपालिकेत, तर तिथून कुणीही येत नाही आणि आली तरी ना वरच्यावर बघतात आणि निघून जातात. तेवढ्यासाठी आम्हाला नगरसेवकची गरज आहे.
पांजरपोळपासून कन्हैया सर्व्हिसिंग सेंटर मार्गे पश्चिमेकडं शाहूनगरच्या मुख्य रस्त्यानं गेल्यावर गोखले कॉलेज चौक लागतो आणि तिथून रावणेश्वर मंदिरापर्यंत अनेक छोटी मोठी घरं आणि व्यापारी वर्गाची दुकानं आहेत. शिवाय शिवाजी स्टेडियम, शाहू स्टेडियम, खासबाग आणि केशवराव भोसले नाट्यगृहाचा परिसर याच प्रभागात समाविष्ट आहे. शिवाजी आणि शाहू स्टेडियमचं व्यवस्थापन महापालिकेच्या अखत्यारीत येत नाही, पण या परिसरात होणारी वाहतूक कोंडी, खडबडीत रस्ते, स्वच्छतागृहांचा अभाव या प्रश्नांबद्दल पुढील शंभर वर्षात तरी काही उत्तर मिळणार की नाही हेच कळत नाही. खासबाग मैदान आणि देवल क्लब शेजारच्या खाऊगल्लीत अनेक अतिक्रमणं झालीत. खाऊगल्लीतील खाद्यपदार्थांच्या गाड्यांमुळं उंदीर आणि घुशींचा सुळसुळाट झालाय. पार्किंग आणि वाहतूक कोंडीचा बारा महिने प्रश्न असतो. त्यामुळं नव्यानं निवडून येणाऱ्या नगरसेवकांना काही ठोस भूमिका घेऊन काम करण्याची गरज आहे. मिरजकर तिकटी दूध कट्टा, तिथून पूर्वेला खासबाग मैदानाच्या दक्षिण हद्दीतून प्रायव्हेट हायस्कूलपर्यंतचा रस्ता आणि अल्लादिया खा पुतळ्यापासून माधुरी बेकरी, आझाद चौक ते उमा टॉकीज, तिथून जयंती नाला पूल, रिलायन्स मॉलची पूर्व बाजू, सुभाष रोडपासून टायटन शोरूम ते cpr चौक आणि तिथून जैन बोर्डिंगपासून खानविलकर पंपापर्यंतचा हा प्रभाग विस्तारला आहे.
या सगळ्याच भागात ट्रॅफिक जामचा सर्वात गंभीर प्रश्न आहे. शिवाय पार्किंगला कुठंही योग्य जागा नसल्यानं अंबाबाईच्या दर्शनासाठी येणारे भाविक कुठेही आपल्या गाड्या पार्क करतात आणि त्याचा स्थानिक रहिवाशांना प्रचंड त्रास होतो. कचरा उठाव, दर्जाहीन रस्त्यांची कामं, महापुराची भीती असे अनेक प्रश्न या प्रभागात पाहायला मिळतात. महापालिकेची कोणतीही निवडणूक आली की प्रत्येक वेळी जे प्रश्न चर्चेला येतात तेच प्रश्न अजून कायम आहेत. चौदा क्रमांकाच्या या प्रभागात आता शमा मुल्ला, राहुल चव्हाण, प्रकाश नाईकनवरे, अजित मोरे, विशाल शिराळकर, धनश्री तोडकर, अकबर मोमीन, शशिकांत बिडकर, सत्तार मुल्ला, रफिक मुल्ला, विनायक फाळके यांच्यासह अन्य काही जण इच्छुक आहेत. पण निवडून येणाऱ्या नगरसेवकांसमोर अनेक आव्हानं असणार आहेत. भाजी मंडईसह विविध बागा, स्टेडियम, खासबाग मैदान, खाऊगल्ली, महत्त्वाचे चौक, गल्ल्या, व्यापारी पेठा अशा प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्याची कसरत नूतन नगरसेवकांना करावी लागणार आहे. त्यामुळं निवडणूक लढवणाऱ्यांनी किमान आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवावी इतकीच अपेक्षा.